349वा नरवीर शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. पोलादपूर तालुक्यातील उमरठ येथे नरवीर तानाजी मालुसरे यांचा 349वा शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा असा 2 दिवसांचा ऐतिहासिक महत्त्व असलेला कार्यक्रम विविध कार्यक्रमांसह अनेक मान्यवर व इतिहासप्रेमींच्या सहभागाने जल्लोषात साजरा झाला. शौर्यदिनी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पुतळ्याचे विधिवत पूजन व ध्वजारोहणाने कार्यक्रमास सुरुवात झाली. दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये महिलांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन, हळदी कुंकू समारंभ, स्थानिक विद्यार्थ्यांचे विविध कलागुण दर्शन व रात्री तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा उपांत्य फेरीपर्यंतचे सामने संपन्न झाले. नरवीर पुण्यतिथी दिनी छत्रपती शिवाजी महाराज व जिजाऊ मातांसोबत नरवीर तानाजी मालुसरे, शेलार मामा, सूर्याजी, रायबा व मावळे यांच्या वेशभूषेतील मुले मुली, त्यामागे नरवीर तानाजी मालुसरे यांची पालखी अशी मिरवणूक निघाली. मिरवणुकीच्या अग्रभागी शाळकरी मुलांची लेझिम पथके, ढोल पथके, स्थानिकांचे वारकरी दिंडी पथक असा लवाजमा नरवीर समाधीस्थळी वाजत गाजत दाखल झाला. समाधीस्थळी पालखी रायबा मालुसरे यांच्या वंशजांच्या हस्ते विराजमान करण्यात आली. त्यानंतर आलेल्या मावळ्यांच्या पथकाने लाठीकाठी, ढाल तलवार, दांडपट्टा यांच्या थरारक अशा मर्दानी खेळांचे इतिहास जागवणारे प्रदर्शन सादर केले.
अतिशय चांगल्या पद्धतीने वाक्कपारपणाने दांडपट्टा चालवतोय, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. यांनी प्रात्यक्षिक दाखवणारे मावळे दोन मैदानामध्ये आलेले आहेत.
सर आणि विद्यार्थी लेझिम पथकाचे या ठिकाणी सहभागी झाल्याबद्दल.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
खेळाचं प्रात्यक्षिक पाहत असताना आपल्या समोर एक पोहरा सादरीकरण केलं जातं. विद्यार्थीने श्रुतिका
मैदानामध्ये अगदी दानपट्टाने धाव घेऊन मावळा संचारत आहे. एका हाताने दानपट्टा फिरवण्याचं कौशल्य सादरीकरण करतो. अगदी बोटाने त्या मावळ्यामध्ये ऐतिहासिक मावळा संचारला की काय असं वाटत आहे, म्हणून जोरदार.
जिल्हा परिषद अध्यक्षा आदितीताई तटकरे यांच्या हस्ते प्रगत शिक्षणाची वारी या उपक्रमाअंतर्गत शालेय प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. दिवसभरासाठी हे प्रदर्शन खुले ठेवण्यात आले होते. पुण्यतिथी सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नरवीर उत्सव कमिटीचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी केले.
39व्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने भव्य अशी 2 दिवसाचा कार्यक्रम शौर्य दिन आणि पुण्यतिथी आज मोठ्या उत्साहामध्ये उमरठ गावामध्ये नरवीर तानाजी मालुसरे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आणि अखंड रायगड जिल्हा परिषदेच्या वतीने या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. महाराष्ट्रातून अनेक नरवीर प्रेमी या त्यांच्या समाधीस्थलापर्यंत सर्व नरवीर प्रेमी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. पुढच्या वर्षी 350 वर्ष नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला घेण्यासाठी त्यामुळे बलिदान दिलं, त्यासाठी 350 वर्ष पुढच्या वर्षी पूर्ण होत आहेत. पुढच्या वर्षी आमच्या सर्व समितीचा मानस आहे की कोंढाणा किल्ल्यावर सिंहगडावरून या ठिकाणी तानाजी मालुसरे यांची पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आणायचा या ठिकाणी आणून हा कार्यक्रम अखंड महाराष्ट्राला एक निष्ठेचं प्रतीक, त्यागाचं प्रतीक म्हणून दाखवता येईल, हा सगळ्या आमच्या नरवीर प्रेमींचा या ठिकाणी निश्चय केलेला आहे.
यावेळी पोलादपूर पंचायत समिती सभापती दीपिकाताई दरेकर, उपसभापती शैलेश सलागरे, सुमनताई कुंभार, नंदाताई चांदे, गजानन कासार यांचेसह तालुक्यातील शासकीय यंत्रणेचे प्रमुख अधिकारी तसेच मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. या वर्षीचा नरवीर तानाजी मालुसरे हा पुरस्कार जिल्हाधिकारी विजय सूर्यवंशी यांना प्रदान करण्यात आला. रात्री शिवशंभू चरित्रकार धर्मराज हांडे महाराज यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. देवेंद्र दरेकर आणि सचिन मेहता, SWARAJYALEKH लाईव्ह, पोलादपूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.